कोण बसलेत आसनावरी, कोण बसलेत आसनावरी, करू वर्षाव तुमच्या परी, करू वर्षाव तुमच्या परी. या विचारपीठाला महत्त्व कधी येईल? तुम्ही जर बसलात एक समोर तर या विचारपीठाला महत्त्व येईल. म्हणून कोण बसलेत आसनावरी, कोण बसलेत आसनावरी, करू वर्षाव तुमच्या परी, करू वर्षाव तुमच्या परी. माझ्या कविराजांनो, कवी मित्रांनो, माझ्या माता बहिणीनो, एका कवीनं कविता केली आणि ढवळे, सॉरी, हटकर, कोंडदेव हटकर यांच्या घरी गेले. मग तो कवीनं कविता पत्राला खोवून ठेवली होती, केली एका कागदामध्ये, आणि ती कविता त्या बाईनं, त्यांच्या पत्नीनं चूल पेटवली आणि ती कविता जाळून टाकली. मग कोंडदेव हटकर गेले घरी. त्या कवीला वाटलं की माझी कविता या कोंडदेव हटकरला दाखवू गेली. पाहतो तर काय ती कविता. पत्नीला म्हणाला, अगं म्हणला, मी इथं एक कागद ठेवला होता, ती कविता काय कविता होती तर? अहो म्हणजे मी ती कविता, तुमची कविता होती मला माहीत नाही, ती जाळली. कविता कशी असते, ज्या वेळेला बाई जन्म देते बाळाला, एखाद्या बालिकेला, त्याप्रमाणे कवीच्या अंतःकरणातून ती कविता तयार होते. एक म्हणजे कोणतं एक बाळ जन्मल्यासारखं मला तरी वाटते. आता तुम्हाला वाटते की नाही की, परंतु मला तरी वाटते की माझ्या पोटातून ती कविता जन्मलेली आहे. तर माझ्या मित्रांनो, उद्याचा दिवस फार बेकार आहे. बेकारच म्हणावं लागेल, काही लोकांनी केला की पहिलं रीतिरिवाजच तसा आहे. म्हणून दोन ओळी माझ्या काही लोकांसाठी. गाजलेल्या साहित्यिका पिऊ नको दारू, गाजलेल्या साहित्यिका पिऊ नको दारू, नको लेखणीने मारू या भोळ्या भाबड्या समाजा.
वा वा.
गाजलेल्या साहित्यिका, पिऊ नको दारू, नको लेखणीने मारू भोळ्या भोळ्या भाबड्या समाजाला. अधिकार नाही तुला, कारण तू जर पित असेल तर या समाजाला तुझ्या कवितेचं काहीच चीज होणार. म्हणून मी प्रशांत कदम सरांची जी कविता ऐकली, मी कविता दुसरी सादर करणार होतो बाळावर, परंतु त्यांची कविता आवडली मला आणि आहे सत्य ऐकूया. माणसानं पत्नीवर का प्रेम केलं पाहिजे, त्याचं एक कारण आहे. ज्या वेळेला ती आई वडील सोडून येते, बहीण भाऊ सोडून येते, काका काकू सर्व सोडून येते आणि ही आपल्या घरी येत असते, म्हणून तिच्यावर प्रेम केलंच पाहिजे. या मताचा मी आहे. मी जरी वयस्कर असलो.
कविता घ्या, कविता डायरेक्ट घ्या.
कविताच घ्या.
हा, वेळ कमी आहे.
राजा राणीची कविता.
हा, चालेल.
माहेरा जाते मी, अहो माहेरा जाते मी, तुम्ही सांभाळा प्रजेला. माहेरा जाते मी आणि सांभाळा प्रजेला. राजा म्हणतो राणीला, आणि जा राणी जावे ग, जा राणी जावे ग, देव दहत्या नगरीला, देव दहत्या नगरीला. सोन्याची पालखी अग आहे तुला ती बसण्याला, जा राणी जावे ग, जा राणी जावे ग, देव दहत्या नगरीला, देव दहत्या नगरीला. आणि माहेरा जाते मी, अहो माहेरा जाते मी, आणि सांभाळा प्रजेला, अहो सांभाळा प्रजेला. बोधिसत्व तुझ्या पोटी, अग बोधिसत्व तुझ्या पोटी येणार आहे जन्माला. जा राणी जावे ग, जा राणी जावे ग, देवदह त्या नगरीला माहेरा जाते मी आणि सांभाळा प्रजेला, अहो सांभाळा प्रजेला. सासरवाडी माझी ती, अग सासरवाडी माझी ती, जा तू जन्म देण्याला. जा राणी जावे ग, जा राणी जावे ग, देवदह त्या नगरीला, देवदह त्या नगरीला. वाटेमध्ये लुंबिनी, अग वाटेमध्ये लुंबिनी, अंधर जाऊन त्या फांदीला. जा राणी जावे ग, जा राणी जावे ग, देवदह त्या नगरीला, देवदह त्या नगरीला, देवदह त्या नगरीला. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
छोटे सर, थोरात काका आजही 5 वाजल्यापासून वर्तमानपत्र वाटण्याचं काम करतात. अनेक कविता ज्यांनी रचलेल्या आहेत. अशा प्रकारचे माणसं जोडण्याचं काम सप्तरंगी करत आहे. यानंतर कविता सादर करण्यासाठी मी सप्तरंगी साहित्य मंडळाचे कार्यालयीन सरचिटणीस आदरणीय मारुती कदम सर यांची कविता होण्यापूर्वी आदरणीय कैलास धुतराज सरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कैलास धुतराज हे महासचिव आहेत सप्तरंगी साहित्य मंडळाचे, तेव्हा त्यांचं स्वागत करण्यासाठी पांडुरंग कोकुला सरांना विनंती करतो, कृपया त्यांचं स्वागत करावं. इथे इकडे आहे.
जाऊ दे नको कोकुला, गेट बंद करून टाक.
सप्तरंग लावा. बस का? आपल्याला
हार गळ्यात किती कलर लावता?
हां हां, हार गळ्यात घालून कविता म्हणायच्या नंतर.
जरा इकडे बघा.
काढायचं नाही.
थोड्या वेळानं ना.
हां, थोड्या वेळानं.
सात रंग आहेत सगळे.
प्रेम, प्रेम क्या?
खरंच प्रेम आहे. आहे की नाही? सात.